राम राम मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की आपण आता कोकणात आहोत आणि हा जे काम करत आहे ते तुम्हाला वाटत असेल की टाइमपास आहे, तर हा टाइमपास नाही. हा जे आपण झाडू वापरतो ते पारंपरिक पद्धतीने कशी काय बनवतात ते पाहून घेऊया. तर हा आता हे हीर काढतोय आणि हा तिच्या त्याच्या बहिणीला मदत करतोय हीर काढून द्यायला. मग ह्याच्यानंतर पण अजून भरपूर सारी प्रोसिजर आहे. हे हीर आपल्याला तासावे लागतात, त्याच्यानंतर वेणी घालायला लागते आणि मग अशी ही मुगड्याची झाडू तयार होते. याला मुगडा असे म्हणतात, याला मुगडा असे म्हणतात.
हा पोर्शन आहे, त्याला मुगडा बोलतात. कोकणी लोकांच्या तोंडून तुम्ही सर्रास म्हण ऐकली असाल की मुगड्यान मारेन. मुगडा म्हणजे हा हा एवढा टणक असतो की याने एक नारळ देखील फोडला जाऊ शकतो आरामात. तर ही बनवायची इत्यंभूत माहिती आजच्या या आपल्या व्हिडिओमधनं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर चला पुढील व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. चलो. आणि इथून सुरुवात होते नारळावरून नारळ आणि सावळे काढायची. तुम्ही पाहू शकता किती शिताफीने चढतोय, रोजची प्रॅक्टिस आहे याची. यशवंत मिठबावकर उर्फ आबू. नारळ आणि सावळं दोन्ही काढतोय तो. एक सावळ मारून दाखव रे. या सावळ्याची झाडू बनते. ही रोजची सवय त्याची. हात बसलेला एकदम छान. आणि बरेच सारे नारळ आपण काढलेले आहेत. आणि हे आमचे परम मित्र बली दादा नारळ सोलतोय.
वीस सेकंदाच्या आत एक नारळ सोलून होतो यांचा. वीस सेकंद पण नाही, दहा सेकंदच झाली. अजून बरेच नारळ सोलायचे आहेत. आणि इथे या आमच्या ज्येष्ठ भगिनी कविता गोलतकर ही एवढी सगळी सावळं मारलेली आहेत. त्याच्यापासून त्या मुगड्याची झाडू पारंपरिक आपली खराटा जो बोलतात तो बनवतात. ही स्टेप पहिली आहे. पुढे आपण व्हिडिओत बघणारच आहोत की मुगड्याची झाडू कशी तयार होते. किती दिवस जातात एक झाडू बनवायला? हा ताई,
एक झाडू बनव दोन तास.
दोन तासात एक झाडू बनवून होते.
तीन झाडू सावळाची एक झाडू.
हे असे हिरे काढावे लागतात.
सगळ्या अनुभवाचे बोलत हा.
हे आता तू काय करतेस? हिरे काढतेस. हिरे
ही आता मी हिर काढते, नंतर हे तासणार सुरीने,
हम्म पुढच्या स्टेपमध्ये आपण ते बघणार आहोत.
नंतर नंतर ते हा नंतर वेणी घालणार.
अच्छा, तर मित्रांनो आपण पुढील व्हिडिओत बघूयाच की तासणे, त्याच्यानंतर वळणे आणि मग शेवटची मुगड्याची झाडू तयार. हे बघा, हे असं करावं लागतं. आणि हा आमचा चिंट्या बसलेला आहे आणि ही पूर्ण वाडी आमची म्हणजे पाटकरांची आहे. मित्रांनो, दिसते तेवढी ही मेहनत म्हणजे सोपं काम नाही आहे, मेहनत आहे पूर्ण. नारळाच्या झाडावर चढण्यापासून याचे हिरे काढण्यापर्यंत. आणि जवळजवळ दोनशेच्या वर नारळ आहेत. हे भाऊ एकत्र सोलतात एकटे. आतापर्यंत एवढे त्यांनी सोललेले आहेत. इथे सीताफीने चढतायत हे आमचे परमबंधू मिठबावकर यशवंत. छोटासा नारळ आहे, झाड नारळाचं, पण भरपूर जोखमीचं काम आहे. भारत सरकारने यांच्यासाठी एक विमा खास करून नारळाच्या झाडावर चढणाऱ्यांसाठी जाहीर केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं यावर मत द्या. आपल्या कोकणातील आणि इतरत्र जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील लोकांना याचा बराच फायदा होईल, कारण का हे भरपूरच जोखमीचं काम आहे. यांच्यासाठी खरंच सरकारने एक विमा घोषित करावा असं मला वाटतं. तुमच्या अभिप्राय कळवा आम्हाला.
दाखवतो.
हिर काढण्याच्या नंतरची प्रोसिजर काय आहे ते.
आणि ही आमची सध्या वाडी साफ करण्याचं काम देखील सुरू आहे. आणि आपण चाललो आहोत आजच्या आपल्या उद्योजिका ज्या हिऱ्यांपासून <clears throat> झाडू वळवतात. आणि हे त्यांचे घर, हे आमच्या ताई, त्यांचं नाव आहे कविता गोलतकर. आणि इथूनच तुम्ही पाहू शकतात की हिर तासायचे काम जोरदार सुरू आहे. आत्ते नमस्कार.
व्यवस्थित बोल घे.
हा पूर्ण सेटअप आहे. आणि ह्या आमच्या ताई ज्या आजच्या उद्योजिका आहेत आपल्या, आणि या त्यांच्या मातोश्री आमच्या आत्या. नमस्कार.
नमस्कार.
तर हे झाडू वळण्याचं काम आपल्याकडे जोरदार चालू आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या महिला वर्ग
हो.
झाडू वळण्यासाठी कशा येऊन एकमेकांना मदत करतायत.
फुला कैची घेतलेलं काय?
तर मंडळी, ही सर्वात पहिली स्टेप आहे. याला बोलतात की हिऱ्याचे नेकी काढणं. नेकी काढतायत. नेकी काढून झाल्यानंतर हे पुढे तासावे लागतात. तर इथे बघू शकता तुम्ही, हे तासतायत हिर.
आजी अगोदर नेकी काढून देते, कारण की मग एका साईडने सरळ तासायला बरं पडतं.
त्याच्यानंतर इथे
अरे ती तीच तीच स्टेप. हा.
आमची आत्या ही काय करते,
झाडू वेणी घालते.
अच्छा वेणी घालायचं काम करताय. ही एकदम डिटेलिंग काम आहे हे खरं वेणी घालायचं. तुम्ही पाहू शकता कसे वेणी घातल्या जातात. जसे आपण केसांच्या वेणी घालतो तसे एक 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 हिर जोडून जोडून वेणी घातल्या जातात. किती किती या वेणी घालायला लागतात?
हे असे तीन हात लांब घालावे लागते.
अच्छा, म्हणजे त्याची एक झाडू बनते मग,
हा, तीन वेळा असं केलं
हा.
म्हणजे हे पूर्ण.
की.
अच्छा, अशी आपल्याकडे रेडीवाली काय आहे का?
हो, रेडी वडली बनवलेली आणि आता हे बही आता झाडू आम्ही अशी बांधतो.
अच्छा, तर थोडी आपण यांच्याकडनं आज माहिती घेऊया.
हा, हे बा.
या आमच्या ताई, जरा आपला परिचय द्या थोडा.
मी प्रियांका हेमंत गोलतकर, इथलीच रहिवासी, कायम लहानपणापासून माझा जन्म जिथे गेला आणि मला हे झाडूचं पूर्ण काढण्यापासून ते पूर्ण झाडू बनवण्यापर्यंत हे सगळं येतं. आणि आमचा हाच व्यवसाय आहे. आम्ही महिला मिळून हा व्यवसाय करतो. आम्ही घरकाम करून सुद्धा हे हा हा व्यवसाय करतो.
छान अशा प्रकारचे इथे झाडू त्यांनी बनवलेले आहेत. आपली झाडू पूर्ण झाल्यानंतर ही अशीच दिसणार आहे.
हे बघ. हा, ही अशी दिसणार.
इथे देखील तुम्ही बघू शकता.
तर सध्या हे पूर्ण डिटेलिंगचं काम आहे हे.
ही अशी केल्यानंतर ती परत दुसरी कात्याची दोरी घालून ती परत ही अशी फुल फुलवावी लागते. हे बघ.
हा, पूर्ण ही फुलवायला लागते खालती, त्याचा घेर वाढवायला लागतो.
हा हा, नंतर ही अशी बांधून झा बांधून झाल्यानंतर दुसरी त्याच्या आतमध्ये दोरी घालून
मगाशीच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मुगड्याची झाडू म्हणजे त्याची ड्युरेबिलिटी एवढी असते की ती इतकी टिकाऊ असते की पूर्ण हिरे झिजून जातील पण त्याचे मोठ खुलत नाही घासून घासून.
ती पूर्ण ती हा एवढी घट्ट असते.
ही याची खासियत आहे
आणि ही आमची व्यक्ती असणारी
दर सोमवारी आम्ही मालवणच्या बाजाराला हे झाडू घेऊन जातो विकायला.
सगळ्या. अच्छा, हे मालवणच्या बाजारामध्ये तुम्ही विकता.
हा, दर सोमवारी आम्ही जातो आठवड्याच्या बाजाराला घेऊन विकायला.
अजून आपलं मार्केट कसं आहे, म्हणजे कोण ऑर्डर देतात तसे तुम्ही बनवून देता?
कोण हा कोणी ऑर्डर दिली तर आम्ही ते बनवून ताबडतोब देतो.
हे गावच्या ठिकाणी झालं, पण मुंबईला आपले जे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना जर पाहिजे असेल तर कसं मुंबईला?
हा, ते मग गाडीवरून आम्ही पाठवून देऊ.
अच्छा, गाडीवर.
हा, पण ते गाडी वाले परत चार्ज घेणार त्या झाडूचा.
म्हणजे जे आपल्या मालवण पासून
त्याच्यामुळे चार पाच मागितले तर
हा, त्या एकदम दहा.
क्वांटिटीमध्ये असेल तर पाठवायला यांना पण बरं पडेल.
हा,
समोरच्यालाच घ्यायला परवडेल.
तसे आपले इकडचे रहिवासी आहेत आबू मिठबावकर, जे गाडीवर असतात वेगवेगळ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सवर, ज्या लक्झरी बसेस मुंबईला जातात, अगदी विरार परेल लालबाग पर्यंतच्या बसेस मध्ये.
ही पूर्ण अशी झाल्यावरती ही परत आता ही अशी दोरी घालावी लागते. हे बघ, इथे नायलॉनची दोरी आम्ही घालतो.
नायलॉन
या वे हा, ही वेणी आता झाली, आता ही पुढे आता दोरीने बांधणार.
छान अशी वेणी झालेली आहे आणि तिला पुढे एक्सटेन्शन म्हणून नायलॉनची दोरी.
हा, हे बघ, ही आम्ही अशी करून हे याच्यामध्ये आतमध्ये घालतो, म्हणजे ती वेणी विसवत नाही की वडून वडून परत येत नाही, घट्ट राहते.
घट्ट राहते.
मंडळी, काल मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्हाला की दिसताना ही अशी एक साधी झाडू दिसते, पण नारळाच्या झाडावर चढून हिरवे झावळी, जी झाडाची पानं असतात नारळाच्या, झावळी बोलतात ज्याला, ती पाडण्यापासून पुढची प्रोसिजर तुम्ही बघितलीच आहे.
ही नंतर अशी ही बघा अशी परत करावी लागते ती.
याच्यानेच त्याला पूर्ण ड्युरेबिलिटी त्याची वाढते. पूर्ण घेर खेचून घेत आहेत.
आणि अशी झाल्यानंतर परत दुसरी कात्याची दोरी घालून परत ती फुलवावी लागते.
अच्छा, हल्लीच्या काळात या झाडू बरेच लोक वापरणं मुंबई साईडला कमी झालेत, पण शेवटी जे बोलतात ना की हे सगळ्या गोष्टी आहेत ज्या निसर्गातूनच मिळाल्यात आणि निसर्गातूनच निसर्गातच समाविष्ट होतात. जसे की प्लास्टिक तुम्हाला माहिती आहे विघटन होत नाही, याच्याने निसर्गाला आपल्या कुठल्याही प्रकारची हानी होत नाही. तर मी पुन्हा एकदा आपल्या व्ह्युअर्सला सांगेन की त्यांनी प्लास्टिकला प्लास्टिक खराट्यांना सोडून त्यांनी हे आपले पारंपरिक ज्या झाडू आहेत त्या वापरण्यास पुन्हा सुरुवात कराव्यात, जेणेकरून तुम्ही बघताय की इथे महिलांना रोजगार देखील या ताई उपलब्ध करून देत आहेत. तरी बरीच लोक नाही आहेत आज व्हिडिओमध्ये, पण शेवटी मेहनत. आणि याची कशी एक झाडू आपली कशी घाऊक आणि कसं किरकोळ?
ही झा किरकोळ झाडू एकशे ऐंशी रुपये आणि होलसेल मध्ये एकशे साठ रुपयाने.
अच्छा
एकदम दहा पंधरा जर झाडू घेतले तर एकशे साठ ने देणार.
अच्छा, एकदम जर मागितला तुम्हाला जर तुमच्या <clears throat> मुंबईला जर का कुठे तुमचा व्यवसाय असेल,
हा, हवे असतील तर. आणि ही झाडू ते आम्ही बाजारात नेऊन विकतो, तीच झाडू दोनशे ने ते परत देतात दुकानदार.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडनं घेऊन पुन्हा दुकानदार दोनशे रुपयांनी ही विकते पुढे.
हा, दोनशे रुपयाने हे विकतात.
ही अशा प्रकारे ही झाडू वळून झालेली आहे. आता फुलवणं बाकी आहे त्याची, शेवटची स्टेप आहे ती फुलवणे. आता हे ताई झाडू फुलवायचं काम करतायत, ज्याला काथ्याची रसी लागते.
ही फुलवते फुलवताना ही बघ कात्याचीच रशी लागता, नायलनची दोरी लावून नाही फुलवायची.
अच्छा,
मग ते सुटते. आता घरी मग घट्ट राहते.
आणि हे थोडे थोडे हिर घेऊन हे अशी
फुलवल्याने काय होतं, गाडी झाडूचा घेर वाढतो.
घेर वाढतो आणि घट्ट राहते, वीस होत नाही.
अच्छा,
दोरी मग आतमध्ये अशी ठेवून ठेचायची.
हम्म, मग ती फुलली जाते.
हा, मग ही अशी फुलली जाते.
हे बघा, हे तुम्ही पाहू शकता की कशी फुलली आहे ती एक साईडने.
हे बघ, ही पूर्ण गोल आता अशीच ही करायची, दोरी घेऊन घेऊन फुलवायची.
छान असा झाडूचा घेर वाढत चाललाय.
ही अशी केल्याने ती घट्ट राहते.
हम्म. हम्म, चालू आहे.
हा, ही आता ही झाल्यावर लास्टला ही अशी गाठ मारायची त्या दोरीला. ही पूर्ण हा ही पूर्ण फुलवून झाल्यानंतर ही अशी गाठ मारायची.
अच्छा, पूर्ण फुलवून झालेली आहे आता. हम्म.
आणि ही गाठ नंतर हे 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 असे असे करायचे साईडला आणि मध्येच ती गाठ त्याच्या झाडूच्या मध्येच मध्यभागी अडकवायची.
हम्म. अडकवून टाकायची. अच्छा.
ही
वा.
आणि ही नंतर ही नंतर खेचायची.
आतमध्ये ठोकायची.
ही अशी प्रकारे ही झाडू पूर्ण झालेली आहे.
वा. जरा अशी दाखव झाडू फुलल्यानंतर किती छान दिसते ती. हा बघा मित्रांनो, घेर बघा झाडूचा. आणि ही झाडू झाली आता मार्केटमध्ये सेल करायला तयार. तर बघू नका, पटापट तुम्ही ऑर्डर प्लेस करा.
सभी देशवासी लोकल के लिए वोकल होंगे तो उसकी गूंज सिर्फ भारत में ही नहीं बल्कि पूरी दुनिया में सुनाई देगी.
ताई, तुमचा नंबर
माझा नंबर
डिस्क्रिप्शन मध्ये मी नंबर देईनच, तरी पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव अकरा चौऱ्याहत्तर चोपन्न एकोणचाळीस.
धन्यवाद. अजून एक नंबर आहे ताईंचा, तो पण मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन.
हा, तो मी सांगते आता ताबडतोब. चौऱ्याण्णव वीस ब्याऐंशी पंचवीस एकोणऐंशी.
चालेल, धन्यवाद.
न घालता हे केलेली झाडू.
अच्छा, हा ही कुठली झाडू आहे?
आणि ही झाडू मुळूची झाडू, हे आम्ही वेणी घालून ही राहतात जे ह्याला हे नसतात, ही वळी पुढे अशी नसतात ना वेणी घालण्यासाठी, मग त्या झाडूची आम्ही एकत्र हिर करतो आणि ही अशी मुळूची झाडू आम्ही बनवतो.
हम्म. हिच्यामध्ये आणि तिच्यामध्ये फरक काय आहे?
हा, हे ती फक्त वेणीची आहे आणि ही फक्त अशी बांधलेली.
बांधलेली.
बांधलेली नॉर्मल.
हा
ही पण वेस्ट जात नाही.
हा आणि हिर पण वेस्ट होत नाही ते.
अच्छा, म्हणजे कसे हिर वेस्ट होत नाहीत?
म्हणजे हे आता वेणी घालून हे हिर टाकून द्यायचे ना, ते टाकून आम्ही देत ना, हे अशी झाडू आम्ही बांधतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे ज्यांच्या
हा, हे वेणी घालण्यासाठी ते पुढचे हे नाही ना, हा वळी नाही, वळी नाही पुढची आहेत.
जे ज्यांना नाही आहेत वेणीला,
खराटा.
हा हा आम्ही हे खराटा बनवतो.
हा राहिलेल्या हिरांपासून हा ते खराटा बनवतात, म्हणजे कुठलंच मटेरियल वेस्ट जात नाही.
हे बाथरूम वगैरे धुण्यासाठी घेतात.
वा, छान छान.
हा,
आणि याची किंमत काय असेल?
ह्याची किंमत ऐंशी नव्वद पर्यंत ही झाडू जाते.
अच्छा, ऐंशी नव्वद पर्यंत जाते. तर पुन्हा एकदा सर्वांचे तुमच्या धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला हा व्हिडिओ बनवायला दिलात त्याबद्दल. राम राम मंडळी चॅनलतर्फे तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी ऑल the best. तर राम राम मंडळी चॅनलतर्फे तुम्हाला तुमच्या उद्योगासाठी सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमचा हा बिझनेस छोटासा शूट केल्याबद्दल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.